देशाचा अर्थसंकल्प सादर झाला जेव्हा 2-2.5 वर्षांपूर्वी एक भूमिका घेतली गेली, गेल्या वर्षी जुलै महिन्यामध्ये एक भूमिका घेतली. ही भूमिका घेतल्यानंतर प्रत्येक वेळी काय सांगण्यात आलं आपल्याला? ही भूमिका विकासासाठी घेतली, बरोबर? ऐकलं का नाही तुम्ही? विकासासाठी भूमिका घेतली गेली हे जेव्हा सांगितलं गेलं त्यानंतर नक्कीच हा प्रश्न पडतो, 270 कोटी रुपये जर फक्त जाहिरातबाजीला करावे लागत असतील तर नक्की विकास पोचला नाही का विकास मधीच अडकला, याचं कोणीतरी आधी उत्तर दिलं पाहिजे. म्हणजे आता ताई तुम्ही पूजा ताई जर लेकराला खाऊ घातलं तर त्याला रोज सांगता काय, बाळा चपाती मी बनवली बरं का? तुम्ही सांगता का बाळा भाकरी मी बनवली बरं का? तुम्ही त्याला सांगता का बाळा तुझं भांग मी पाडून दिला बरं का? सांगितलं पाहिजे ना, का नाही सांगितलं पाहिजे? सांगितलं पाहिजे. म्हणजे बाप कधी पोराला सांगतो का लेकाला, बाळा मी तुला सायकल आणली, ही सायकल मी तुला आणली हे मी जाहीर करतो, असं सांगताय? आपलं कर्तव्य आहे का नाही? मग ज्याला मायबाप म्हणतो त्या सरकारचं सुद्धा कर्तव्य आहे ना सर्वसामान्य जनतेप्रती. मग सरकारला यात्रा काढून योजना का सांगाव्या लागतात? याचा अर्थ योजना पोचल्या नाहीत म्हणून सांगाव्या लागतात.